गाडी क्रमांक 95 सुटला आणि 95 मध्ये लढत चळवली. इकडे एक बाद झाला आणि पड्या लढत चालू आहे. त्यामध्ये 3 नंबर तासावरती गाडी बोलते टायगर आणि शिवाची. त्याच्या पड्याला पिस्टन आणि शंभू, त्याच्या पड्याला किसना आणि निशान, त्याच्या पड्याला रायबान आणि पैलवान आणि त्याच्या पड्याला छोटा सुंदर आणि बदाम. अतिशय सुंदर. गाडी क्रमांक 95चा निकाल आहे. आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी सरपंच दादासो थोरात तारगाव यांचा रायबान आणि पतंगराव नरवडे यांचा पैलवान. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र.
हॅलो चेक
घ्या 96 लावून घ्या.
गट क्रमांक 96 1 श्री बाळवान कृष्णा Khambale Sushant driver Palus यांचा कृष्णा आणि जब्या.
Hello, check.
2 वरती संदीप जाधव यांचा काजू आणि जे के तांबोळी कुंडल तांदळगाव यांचा बाजीराव. 3 वरती अभिषेक भैया ढवळे राजा प्रेमी घरचा साज गरुड आणि राजा. 4 वरती काळ भरणसन आकाश शेठ मांगडे मांगडेवाडी प्रज्वल ड्रायव्हर गुणवरेकरांचा घरचा साज माऊली आणि नंद्या. 5 वरती वडूजकरांचा माऊली माऊली ग्रुप भोडरे बंधू.